संशयाच्या भोवऱ्यामध्ये असणाऱ्या ज्या मल्टीस्टेट आहेत, या मल्टीस्टेटमध्ये बीड जिल्ह्यातील जवळपास 1,50,000 ठेवीदारांच्या ठेवी या अडकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मोलमजुरी करणारे मजूर, रिक्षा चालक, शेतकरी, व्यापारी, सेवानिवृत्त कर्मचारी आणि सर्वसामान्य ज्यांच्या हातावरती पोट आहे अशा लोकांनी पै न पै जमा करून या ठेवी बीडमधल्या मल्टीस्टेटमध्ये ठेवल्या. परंतु बीडमधील Dnyanradha multistate, Sairam multistate, Jijau multistate, Rajasthani multistate, Marathwada urban, Majalgaon multistate, Lakshmi Mata urban multistate, Matoshri multistate, Sai urban अशा अनेक ज्या मल्टीस्टेट आहेत या मल्टीस्टेटचे चेअरमन यांनी हा पैसा लोकांचा असताना स्वतःचा पैसा आहे असं समजून स्वतःच्या उद्योगधंद्यासाठी याचा वापर केला. कुणी गुळाचे कारखाने टाकले, कुणी उद्योग व्यवसाय उभा केले, कुणी बांधकाम कंस्ट्रक्शन या पैशातून उभा केलं आणि आज ठेवीदाराला गेल्या वर्षभरापासून या ठेवी परत मिळत नाहीयेत. सांगायचं झालं तर अनेक ठेवीदारांचे जीव देखील या प्रश्नावरती गेलेले आहेत. ठेवी परत न मिळाल्यामुळे अनेक ठेवीदारांच्या मुलींचे लग्न मोडलेले आहेत. अनेकांच्या आजारासाठी जो लागणारा खर्च आहे तो खर्च नसल्यामुळं आजाराला त्यांनी ग्रासलेलं आहे. त्याचबरोबर अनेकांची मुलं जी बाहेर शिक्षणासाठी शिकायला गेली होती ती मुलंसुद्धा त्यांचं अर्धवट शिक्षण सोडून परत गावी परतून आपल्या घराला, आईवडिलाला काहीतरी हातभार मिळाला पाहिजे म्हणून आज रोजंदारीनं काम करतायत. आणि हे सगळं पाप हे मल्टीस्टेट धारकांना केलेलं आहे. आणि अतिशय हलाखीच्या जीवनामध्ये बीड जिल्ह्यातीलच नव्हे तर मराठवाड्यातील, महाराष्ट्रातील ठेवीदार आपलं जीवन जगतोय. परंतु याच्याकडं शासनाचं, प्रशासनाचं आणि मल्टीस्टेट धारकातील चेअरमन, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळाचं मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष आहे. कुणी याच्याकडं लक्ष द्यायला तयार नाहीये. लोकप्रतिनिधी तर कुणीच या प्रश्नावरती अद्यापपर्यंतही पुढे आलेला नाहीये. गेल्या 6 महिन्यापासून लढा सर्वसामान्याच्या बॅनरखाली सर्वसामान्याला घेऊन एक मोठं जन आंदोलन या मराठवाड्यामध्ये विविध प्रकारचे आंदोलनं करत करत आज आम्ही या स्टेपवरती येऊन थांबलोय. हे मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन झालेले आहेत आणि आज परत त्याचा एक भाग म्हणून 27 जून पासून मी परत दुसऱ्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या समोर छत्रपती शिवरायांना नतमस्तक होऊन 27 जून पासून आमरण उपोषणाला सुरुवात केली असून आज माझ्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि याची दखलसुद्धा जिल्हा प्रशासनानं आणि शासनानं कुठल्याही प्रकारची घेतली नाही आहे. परंतु मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला आणि प्रशासनालाही सांगू इच्छितो की जोपर्यंत माझ्या या मायबाप गोरगरीब जनतेच्या, शेतकऱ्यांच्या, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या ठेवी मिळत नाहीत आणि ठोस असा काही निर्णय मला या ठिकाणावर मिळत नाही तोपर्यंत मी माझं प्राणांतिक जे उपोषण या ठिकाणी चालू केलेलं आहे ते उपोषण मी सोडणार नाही. माझा जीव गेला तरी बेहतर, आज मी एकटा सचिन उबाळेचा जर जीव गेला तर शासनाला किमान जाग तरी येईल आणि माझ्या लाखो ठेवीदारांचे पैसे मिळतील, हाच माझा प्रामाणिक प्रयत्न या उपोषणाच्या माध्यमातून.
या आमरण उपोषणमधली प्रमुख मागण्या काय आहेत तुमच्या?
हे उपोषण करत असताना सर्वात प्रमुख मागणी माझी हीच असेल की माझ्या या गोरगरीब ठेवीदारांच्या ठेवी ह्या तात्काळ मिळाव्यात. दुसरी माझी मागणी असेल, ज्याप्रमाणे ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे आणि आशिष पाटोदेकर यांना अटक झाली, त्याचप्रमाणे ज्ञानराधाचे उपाध्यक्ष यशवंत कुलकर्णी आणि त्यांचं राहिलेलं संचालक मंडळ यांना तात्काळ अटक करावी. साईरामचे अध्यक्ष शाईनाथ परभणे आणि त्यांचं संचालक मंडळ, राजस्थानीचे चेअरमन चंदुलाल बियानी आणि त्यांचं संचालक मंडळ, मराठवाडा अर्बन माजलगावचं संचालक मंडळ, लक्ष्मी माता अर्बनचा संचालक परमेश्वर राठोड त्याचं संचालक मंडळ आणि अन्य इतर ज्या मल्टीस्टेट आहेत त्याचे चेअरमन आणि संचालक मंडळ यांना पोलीस प्रशासनानं तात्काळ अटक करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्याचबरोबर यांनी यांच्या ज्या काही प्रॉपर्टी आहेत त्या प्रॉपर्ट्या विकून माझ्या या ठेवीदारांचे पैसे द्यावेत ही आमची प्रमुख मागणी.
यानंतर जर या मागण्यानंतर उपोषणानंतर जर प्रशासन दखल देत नसेल तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
प्रशासनाने दखल आता देऊ अगर न देऊ, छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर माझं हे उपोषण चालू आहे आणि मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जर माझा जीव गेला तर मी शिवरायांचा एक मावळा म्हणून माझ्या ठेवीदारांसाठी जीव द्यायला देखील मी मागे पुढे बघणार नाही.
अर्चना कुटे यांच्यावरती वडवडीमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र त्यांना अद्याप अटक झालेली नाही.
मी ते सांगितलं ना, ज्ञानराजाचे उपाध्यक्ष यशवंत कुलकर्णी असतील आणि त्यांचं संचालक मंडळ असेल किंवा पोलिसांच्या निदर्शनामध्ये त्यांचे जे संशयित आरोपी असतील त्यांना त्यांनी तात्काळ अटक करावं.